ते
माझं ना हात दुखतोय.
दाबला.
तुमचं नाव काय डॉक्टर?
डॉक्टर आणि त्याला.
डॉक्टर अंतर. हॅलो, जय हिंद जय महाराष्ट्र. हे बघा आता दोन दिवस जरा बाहेरचा दौरा केल्यानंतर बघा आज शेतीचं, आज काल काय लाईट नव्हती, आज जरा लाईट शिकली तर भरणं चालू आहे बघा. आता कांद्याला पाणी सोडले बघा. आता पहिलं औषध मारले, गवळ पूर्ण जळाले, आता खत मारून पाणी देऊन आता परत खुरापणी करायची. तर आता काम थोडं, आता मी तर काय करत नाही, पण आता ही आमची बायाच करतात बघा आता. ठीक आहे, चला पुढं. हा उन्हाळी कांदा असल्यामुळं याला जरा पाणी ताण नाही बसला पाहिजे, पण जास्त हा कांदा काय उन्हाळी कांदा जास्त फुगणार नाही, कारण हा जानेवारी ते जानेवारी एंडपर्यंत लागवड झालेली आहे. महिन्याचा कांदा झालेला आहे, महिना सव्वा महिन्याचा काही. पण आता याला कसं तरी आता खत आणि थोडा पण निघेल काहीतरी. तर कांद्याची लागवड ही खरं डिसेंबरच्या आतच पाहिजे, पण आता ही लागवड जरा उशिरा झाली त्यामुळं काही अवघड आहे. तर हे आंबळे अनुसेवाडी बांबाडे रस्ता आहे बा, तिथं गाड्यासारख्या चालू आहेत खतासाठी. जाऊ का छोटे? मग छोटे जाऊ का? नाही यायचं का तुला? काय चल की अजून एक पाट राहिले नाही का अजून? ही वरची नाही व्हायची बहुतेक. हा अजून एक पाड दोन तीन पाड, एक पाड होईन, दोन राहतील बहुतेक. चला हे काय आहे आता, पाणी पण भरपूर आहे पाण्याचे काय आता यंदा बहुतेक नाही याची अडचण. काय आता परत माघारी येऊ खाली थोड्या वेळाने. काय आता त्याला घालू सारखं. हे आता एक दोन तीन राहिले भरायची. सहा वाजेपर्यंत लाईट असती तर होतील, किंवा एक दीड पाडकं राहील. चला जाऊ द्या. बरं मग चाललंय बघा ह्या पद्धतीचं असं. छोटी काय येत नाही, तिला गाळाने भरायची.
हे पहा आता याच्या कांद्यामध्ये थोडं थोडं आहे, पण त्याला आता हे पाणी देऊन याला आता खुरापणी करावं लागेल पहिले. खुरापणी केल्यानंतर परत एक खताचा डोस देऊन पाणी द्यावं लागेल. कारण काय आहे, पाणी द्यायलाच पाहिजे. हे आता वरचं पण पाणी होणार आहे, याला पाणी द्यायला पाहिजे. उन्हाळी कांदा म्हणलं की त्याला म्हणजे आता फेब्रुवारी एंड होत आला आहे आणि फेब्रुवारी म्हणजे आता उन्हाळा आता सुरूच झाला म्हणायचं उन्हाळा, त्यामुळे आता पाणी वरचीवर सारखं कांद्याला पाणी द्यावं लागणार. सारखं पाणी दोन तीन दिवसा मिळून तरी तीन चार दिवस चार दिवसाला तरी कमीत कमी पाणी द्यायला पाहिजे. नुसतं आता उन्हाळी म्हणजे सारखं पाण्यावर घाई घेतली पाहिजे. एक वेळेस खताचं प्रमाण कमी पाहिजे झालं तरी चालेल, पण पाण्याची हागे नाही झाली पाहिजे. उन्हाळा कांदा हा लवकर निघतो, असं पाणी सीजनच्या कांद्याला साडेचार महिने लागतात आणि हा म्हणतात तीन साडेतीन महिन्यात निघतो, म्हणजे एक महिना अगोदर निघतो. हा एक महिना अगोदर निघतो, पण कांदा जास्त प्रमाणात मोठा होत नाही असं म्हणजे असतं. पण ते आता चला रान मोकळं राहण्याऐवजी रोप शिल्लक होतं, दिला कांदा लावून. ठीक आहे. हे पहा हा ऊस सुरूचाच आहे, पण काय झालं या ह्या ऊसामध्ये याला थोडा पाण्याचा ताण पडला होता. ताण पडल्या कारणानं याला काय झालं, याला काय केलं की हा लवकरच एक सहा सात महिन्याचा असतानाच कुट्टीला दिला. कुट्टीला दिला तर आता परत आता हे सहा महिन्याचा ऊस काय मोडता येत नाही, मग त्याला खोडवा ठेवला आहे. तर आता खोडवा चांगला फुटला आहे, पण आता याला भात फोडून घ्यायला पाहिजे. फोडून घेऊन याला खत टाकून चांगला ऊस फुटला आहे हा. यात गबाळ झालं होतं जादा जादा गबाळ झाल्यामुळं ते काय म्हणलं जाऊ द्याला, खालचा ऊस दिला होता कुट्टीला, तर त्या कुट्टीतच हा देऊन टाकला. तर जाऊ दे एवढा ऊस ठेवला आहे, तर हे आज पुढं नाहीतरी आपल्याला ऊसाला बेणं लागन, त्या बेण्यासाठी ठेवला आहे. ऊस चांगला आहे. आता हा कांदा बघा, हा पार म्हणजे फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात कांदा लावला आहे बघा. फेब्रुवारीच्या म्हणजे हा पूर्ण उन्हाळ्यात कांदा गेला आहे हा. याला जरा याला जरा थोडं त्याचा टाईमच लागेल याला, कारण आता याला आता औषध मारणी फवारणी केली गबाळ तणनाशक, त्यामुळं आता बरं आहे. पण आता चला बघू आता याचा आता पण हा लईच महागात झाला हा, म्हणजे बार फेब्रुवारी पंधरा फेब्रुवारी ज्या म्हणजे दहा फेब्रुवारीनंतर लावलेला कांदा आहे, म्हणजे हा दहा बारा दिवसाचा कांदा झाला आहे. याला आंबवणी दिली, औषध मारले, तर पण त्याला खत मारून परत याला डोस देऊ याला एक परत.
काय यंदा पिकाचं काय एवढं गॅरंटी नाही, सगळंच पीक यंदा फसलेलं आहे. ऊस फसला आणि आता हे ऊस काढून कांदा लावला तर ते कांद्याचं पण पार उन्हाळ्यात गेलं, त्यामुळं जरा अवघड परिस्थिती. पण चला जाऊ द्या, आपण पुढच्या वर्षी सगळा ऊसच लावून काढायचा, काही ठेवायचंच नाही काय. ह्या करते ते कर सगळा ऊस लावून टाका. ऊस लावल्याशिवाय ऊस म्हणजे काय आहे, पाणी देणे बास, बाकी दुसरं काही काम नाही. आणि याला ह्या किरकोळला परवडतं पण त्याला मजुरी परवडत नाही. मजुरी आज बाई तीनशे साडेतीनशे अशी मजुरी झाली, मजुरी परवडत नाही. मजुरीमुळं अजिबातच काही परवडत नाही. आता ही ज्वारी काढणी पाचशे रुपये रोज ज्वा बाईला, काय ज्वारी <laughs> काय लय अवघड परिस्थिती आहे मजुरांची, लय अवघड परिस्थिती आहे. तर ठीक आहे, मजुरापायी ही शेती ऊस लावायचा, ऊस परवडत थोडा तसा परवडतो, बारा महिन्यात एक पीक पण विलाज नाही. तर गुरुदेव दत्त. चला हे आता इथं भुईमुग टोबायचा आहे, पण त्याला काय अजून काही जमाना, तर त्याला पाणी देऊन मग भुईमुग टोबायचा असं म्हणतात. चला तर काही करू. हे बघा, हे एक फणसाचं झाड आहे. तर आमच्याकडं एक फणसेकर महाराज म्हणजे सज्जनगडचे होते समीक्षक म्हणून, तर त्यांनी एक झाड दिलं होतं फणसाचं. तर त्याला जवळजवळ पाच सहा वर्ष झाले झाड लावले, पण त्याला काही फळ आले नाही. पण ह्या वर्षी बघा, हे बघा आता त्याला फळ लागले बघा. हे बघा, हे फळ लागले बघा इथं बघा, हे अशी फळं लागल्यात बघा. आता भरपूर लहान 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 लय भरपूर फळं लागल्यात बघा आता. तर यंदा म्हणजे म्हणजे पाच वर्षांनी <laughs> त्याला फळ आले बघा. बघा हे केवढा फणस झाला हा. आणि हे आता हे छोटे छोटे फणस आहेत बघा, हे छोटे छोटे फणस, हां हे छोटे छोटे फणस. तर बघा आता म्हणजे ते फणसाचा वेळ लागतो पण जास्त. आता एक बघा कमीत कमी प्रत्येक फांदीला दहा दहा वीस वीस फणस लागलेत बघा. हे आता म्हणजे भरपूर प्रमाणात मोठं पीक येणार बघा या फणसाचं. तर असं आहे, तर ते फणसेकर महाराजांचं आठवण झाली आता. समीक्षक होते. चला तर हे घास आहे बघा इथं, इथं घासाच्या पलीकडे लावलं आहे कांदा लावलेला आहे, तो पण दहा फेब्रुवारीलाच लावला आहे बघा. जाऊ दे चला, चला लागलो केली आता नाही काय करायचं, हाय रोप होता तर द्या कांदा लावून, दिला कांदा लावून. तर हे बघा ते पलीकडं लावला आहे कांदा घासाच्या पलीकडं ते सर्व.
हे पहा, हे हे आंब्याचं झाड आहे बघा, हे हे सीताफळ आहे बघा. याला ह्या वर्षी सीताफळ, सीताफळ नाही जांभळ, जांभळ म्हणतात याला, जांभळ येईन. तर आता मी हा व्हिडिओ इथंच संपवतो. आणि माझ्या आता कारण काय मी आजारी असल्यामुळे कुठं बाहेर जात नाही. आता मध्ये गेलो जरा जोडीदारांच्या बरोबर अंतरवली सराटेल, पण तिथं पण दोन दिवसापुढं नाही लगेच आलो परत. तर आता पुढच्या आता एक पंधरा दिवसांनी पुढचं एक ट्रिप लांब लाँग ट्रिप मार जायचे, बघू मग ते तुम्हाला दाखवा. लाईक करा, शेअर्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.